नमस्कार. आज तारीख आहे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. आज ह्या व्हिडिओमध्ये मी एक सवाल करत आहे. हा सवाल माझ्या मनाचा नसून कॉमन प्रत्येक माणसाच्या मनात हा प्रश्न येणार आणि तो आज मी न्यायव्यवस्थेसमोर, शासन व्यवस्थेसमोर आणि आरोग्य यंत्र म्हणजे आरोग्य आपली सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था आहे त्याच्यासमोर सुद्धा मी हा उपस्थित करतोय. तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात बऱ्याच आत्महत्या वाढत आहेत. ह्या आताच्या नव्हे, या अगोदरपासूनच आत्महत्या घडत आहेत. पण सध्याचं पाहता सध्याचं पाहता मला आश्चर्याची बाब वाटायला लागली. आश्चर्य म्हणण्यापेक्षा एक खंत वाटते, ती म्हणजे सतरक्षणाय खलनिग्रहणाय असं घोषवाक्य असलेले खाकी वर्दीतल्या व्यक्तीसुद्धा आज आत्महत्येच्या विचारापर्यंत आणि त्या कृतीपर्यंत यशस्वीरित्या पोहोचल्या. आमच्या कुडाळ तालुक्यात मागील महिन्यात, या अगोदरच्या काळात सुद्धा कुडाळ पोलिसांच्या आत्महत्या झाल्या. पोलिसांच्या म्हणण्यापेक्षा काही पोलीस कर्मचाऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. दोन दिवसापूर्वीच मी वृत्तपत्रात आणि सोशल मीडियावर पाहिलं की एकोणीस वर्षाच्या युवतीने दोडामार्ग तालुक्यातून तिथे एक आत्महत्या झाली आहे. मला प्रश्न पडलाय, एकमेव आपला सिंधुदुर्ग जिल्हा साक्षर जिल्हा म्हणून नावारूपास आलेला असताना या साक्षर जिल्ह्यात आत्महत्या प्रमाण आत्महत्यांचं प्रमाण वाढणं किंवा आत्महत्या होणं ही कौतुकास्पद बाब नाही आहे. याला मी राजकीय नेत्यांना किंवा राजकीय पक्षांना दो दोष देत नसून मला इथे म्हणायचं आहे की काय काहीतरी इथे समस्या निर्माण होत आहेत, ज्या समस्यांवर इलाज शोधला तर तो त्या समस्या मुळापासून नष्ट केल्या जाऊ शकतात. पण हे सगळं म्हणण्यापेक्षा मी एकच म्हणतोय, छोटे छोटे व्हिडिओ करतोय, मुद्दा एकच आहे, आत्महत्या का घडत आहे? मला तर वाटतंय मी सुद्धा दोन चार दिवसापूर्वी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयात भेट दिली आणि मानसोपचार तज्ज्ञांना मी सुद्धा स्वतः जाऊन भेटलो. मी सुद्धा काही माझे मानसिक ताण आहेत त्याला आजार म्हणायचं की ताण हा तांत्रिक मुद्दा आहे, पण मी माझ्या शब्दाच्या भाषेत त्याला मानसिक ताणच म्हणतो. माझे मानसिक ताण मी व्यक्त केले आणि त्याच्यावर काही इलाज आहे का मानसोपचार तज्ज्ञाला विचारलं. त्यांनी दहा मिनटं, पाच ते दहा मिनटं माझ्याशी संवाद साधला आणि म्हणाले, ह्या ह्या गोळ्या घ्या, तुम्हाला बरं वाटेल. मला थोडं हसू आलं आणि काही काळानंतर मी विचारात गेलो. विचारात जाणं हा सहज स्वभाव असतो प्रत्येकाचा. विचारात गेलो आणि म्हटलं, अरे ह्या गोळ्याने माझे मानसिक ताण कमी होतील का? आणि हाच सवाल मी म्हणतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम व्यवस्थेला की मानसिक ताण ज्याला असतील, मग तो खाकी वर्दीतला व्यक्ती असू दे, वैद्यकीय क्षेत्रात काम करणारा अधिकारी कर्मचारी असू दे, की न्यायव्यवस्थेत काम करणारे कोणी असू देत, की कॉमन कोणीही माणूस असू देत, रंकापासून राजापर्यंत कोणत्याही प्रकारच्या माणसाला ताण असेल, मानसिक ताण असेल, तर तो ताण गोळ्या घेऊन कमी होईल का, इंजेक्शन घेऊन कमी होईल का? मला काही इंजेक्शन नाही दिलं, पण एक टॅबलेट घेऊन दिलेले आहे. तर बघितलं, पण त्या टॅबलेटचा माझ्यावर असर झाला नाही. कारण पुढच्या व्हिडिओत सांगतो मी काय त्याचे कारण आहे. मला एकच म्हणायचं आहे, मानसिक ताण, आजचा बाळाचा सवाल आहे, मानसिक ताण मानसिक आजारावरच्या गोळ्या घेऊन कमी होतील का? बस.